आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. वर्ध्याच्या समुद्रपूर येथील ए टी एम मशीन पैसेसह चोरट्यांनी पळविले. समुद्रपूर शहरातील उमरेड हिंगणघाट मार्गावर बँक ऑफ इंडिया समोर असलेले ए टी एम रात्रीच्या सुमारास चोरी. ए टी एम पैशासह मशीन अज्ञात चोरट्यांनी पळवल्यानं खळबळ. सकाळी ग्राहक ए टी एममध्ये पैसे काढण्यासाठी गेले असता घटना उघडकीस आली. मध्यरात्री चोरट्यांनी ए टी एमवर डल्ला मारलाय. रात्रीच्या दरम्यान पोलिसांच्या पेट्रोलिंगवर प्रश्नचिन्ह उपस्थित. ए टी एममध्ये किती रोकड होती याबाबत अद्यापही माहिती पुढे आली नसल्यानं रक्कम आकडा अद्यापही गुलदस्त्यात. घटनास्थळी समुद्रपूर पोलीस दाखल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.